आपण एका ई बुकचं प्रकाशन या ठिकाणी करणार आहोत. राघव यादवीयम असं त्याचं नाव आहे. रामकथा आणि कृष्णकथेची गुंफण असलेला कवी वेंकटाध्वरी रचित अद्भुत संस्कृत श्लोकसंग्रह आहे. त्याचं थोडक्यात माहिती सांगतो. रामकथा आणि कृष्णकथा एकाच वेळी वाचता येते, हे राघव यादवीयम श्लोकसंग्रहाचं वैशिष्ट्य आहे. कांचीपुरम येथे सतराव्या शतकात कवी वेंकटाध्वरी यांनी राघव यादवीयम श्लोकसंग्रहाची रचना केली. या ग्रंथाला अनुलोम विलोम काव्य असंही म्हणतात. संपूर्ण संग्रहामध्ये रामांसाठी तीस आणि कृष्णांसाठी तीस असे केवळ साठ श्लोक आहेत.
Received forty rupees on Google Pay for Business.
या श्लोकांमधली पहिली ओळ वाचली तर रामकथा होते, त्याला अनुलोम म्हणतात. आणि याच श्लोकाची अक्षरं उलट्या क्रमानं वाचली तर ती कृष्णकथा होते. अशा प्रकारे केवळ तीस श्लोकांमध्ये अशा प्रकारे केवळ तीस श्लोकांमध्ये रामांचं आणि तीस श्लोकांमध्ये कृष्णांचं चरित्र लिहिलं गेलं आहे. राघव अर्थात राम आणि यादव अर्थात कृष्ण यांचं चरित्र सांगणारी गाथा म्हणून राघव यादवीयम. या श्लोकसंग्रहाचा हिंदी अनुवाद आणि ओवीबद्ध गायन विविध संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. मात्र मराठी वाचकांना त्याचा आस्वाद घेता यावा या उद्देशानं कोकण मीडियाचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार श्री प्रमोद कोनकर सर यांनी त्याचा मराठी अनुवाद करून घ्यायचं ठरवलं. रत्नागिरीतील निवृत्त संस्कृत शिक्षिका सौ वंदना दिगंबर घैसास यांनी तो अनुवाद उत्तम प्रकारे करून दिला. दोन हजार वीस साली कोरोना काळातल्या श्रावण महिन्यात कोकण मीडियाच्या वेबसाईटवर दररोज एक श्लोक या पद्धतीनं हा अनुवाद प्रसिद्ध करण्यात आला आहे. यंदा अयोध्येत राम मंदिर झालं आणि आता पुढचं लक्ष मथुरा, वृंदावन हे असल्याची भावना सर्वत्र आहे. या पार्श्वभूमीवर राम आणि कृष्ण यांच्या कथा एकत्रितरित्या सांगणारा हा श्लोकसंग्रह कोकण मीडियाच्या सत्वश्री प्रकाशनातर्फे ई बुक रूपात सर्वांना विनामूल्य उपलब्ध करून देत आहोत. जास्तीत जास्त जणांना त्याचा वाचनानंद घेता यावा आणि त्यातून प्रेरणा मिळावी असा उद्देश त्यामागे आहे. आता हे हा अनुवाद ज्यांनी केला त्या सौ वंदना दिगंबर घैसास आज या ठिकाणी उपलब्ध नाहीत. मी श्री प्रमोद कोनकर सरांना विनंती करतो की त्यांनी हे करून घेतलं, त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं आणि कीर्तन संध्याच्या वतीनं सन्मान स्वीकारावा. राघव यादवीयम या ई बुकचं आपण आधी प्रकाशन करू बुवांच्या हस्ते. हे मोफत उपलब्ध आहे ई बुक आपणा सर्वांसाठी.
सर वर या ना सर. आत या ना, आत थोडं आत या.
हा उद्घाटन तर चांगलं.
कोड दिसतोय तो स्कॅन करा. तो स्कॅन केल्यानंतर आपल्याला हे ई बुक आपल्या अँड्रॉइड फोनवरती वाचता येईल. आता यानंतर प्रमोद कोनकर सर यांचाही सन्मान कीर्तन संध्याच्या वतीनं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन बुवांनी करावा अशी त्यांना विनंती आहे.
सर, एक मिनिट हा.
धन्यवाद कोनकर सर.